झाली चटक मटक फटक झाली, दुश्मन की देखो जो वाट लावली. अरे बजले धडक धडक ढोल ताशे धडक धडक, मंदारा झिडक झिडक मल्हारी. धडक धडक भडक झाली, चटक मटक फटक झाली, दुश्मन की देखो जो वाट लावली.
आणि गायन रूपी परफॉर्मन्सेस नंतर आपण आता आजच्या या कार्यक्रमाचं दीप प्रमाणे परंपरेप्रमाणे सर्व मान्यवरांचं रंगमंचावर आमंत्रण झालेलं आहे.
दीपप्रज्वलं मा अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चंद्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता दित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या शर्मिला टागोर यांच्या हस्ते आपण दीप प्रज्वलन करीत आहोत.
शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर.
Pune festival, one event, many dimensions. 10 दिवस आर्ट, कल्चर, म्युझिक, स्पोर्ट्स वगैरे होत असतात. हजारो लोक त्यात सामील असतात. It's indeed a mother of all festivals.
I also request Mr. Suresh Kalmadi.
त्यांना करतो पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा आपण सन्मान करूया. माननीय श्री सुशील कुमारजी शिंदे यांचा पुष्पगुच्छ आणि सगळ्या असंख्य दशक स्वतःचा असा ठसा उमटवणाऱ्या शर्मिलाजी टागोर यांना आपण यंदाच्या पुणे फेस्टिवलचा जीवन गौरव पुरस्कार सन्मानित करीत आहोत. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचा सन्मान करूया. दिग्विजय सिंगजी यांच्या हस्ते आपण शर्मिलाजी टागोर यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन.
और मैं सुरेश कलमाडी जी को बहुत बहुत बधाई देना चाहूँगी कि आपने मुझे यहाँ बुलाया। और गलत बोल रहे हैं कि 3 साल से मुझे बिल्कुल नहीं बुलाया। एक दफ़े मुझे फिल्म फेस्टिवल के लिए बुलाया, उस वक्त मुझे आपने लाइफ टाइम अचीवमेंट दिया था। फिर एक दफ़े और। सो पूना के साथ मेरा बहुत ही खूबसूरत रिश्ता है। बहुत
मुझसे लोगों ने पूछा कि दिग्विजय सिंह जी आप वहाँ गए हैं तो एक मान्यता है कि जहां कोई जाता है तो एक मन्नत मांगता है. तो मुझसे पूछा, आपने क्या मन्नत मांगी? मैंने कहा, देश में अमन, चैन और शांति और सद्भाव बना रहे, मैंने इसकी मन्नत माननीय गणपति जी से मांगी है.
And the rest of the Pune Festival team for making me a part of this festival. Poona मेरे लिए बहुत ही स्पेशल जगह है क्योंकि मेरी पहली फिल्म ख्वाहिश की शूटिंग पूना में हुई थी, तो Poona is very lucky for me.
फेस्टिवलचा पुरस्कार देऊन सन्मानित करतोय. पुण्याच्या बीजे मेडिकल मधून 1981 साली त्यांनी MBBS चे शिक्षण पूर्ण केलं, ती पदवी घेतली आणि त्यानंतर डिसेंबर 1985 मध्ये त्यांनी उच्च पदवी घेऊन या व्यवसायाला सुरुवात केली आणि अतिशय यशस्वी प्रवास त्यांचा आज तागायत सुरू आहे. लोक नागर साहित्य, कथा, चरित्रपर असंच चौफेर लेखन अरुणाताईंनी केलंय आणि खरंच वाचकांना प्रत्यक्षामध्ये प्रत्येक कलाकृती, प्रत्येक शब्द त्यांनी देऊन मंत्रमुग्ध करण्यात आजवरच्या प्रवासामध्ये करण्यात येत आहे.
वर्षापूर्वी माननीय कलमाडी साहेब हे MTDCचे चेअरमन होते आणि त्या काळामध्ये आपल्या शहरामध्ये आपण काहीतरी करावं अशा प्रकारचा विचार घेऊन त्यांनी सुरू केलेलं पुणे फेस्टिवल सातत्याने वर्षानंतर वर्ष 28 वर्षाचा प्रवास करत इथपर्यंत पोहोचलेला. आणि आज मोठ्या अभिमानाने सांगावंसं वाटतं की सबंध देशामध्ये आणि जगामध्ये पुणे फेस्टिवलची विशेषता ही ओळख झालेली आहे. आणि म्हणून टुरिझम डिपार्टमेंटच्या माध्यमातून सुरू झालेलं फेस्टिवल हे सातत्याने चालतं आणि पाहता पाहता पुणेकरांनी कधी त्याला ओन केला आणि हे पुण्याचं फेस्टिवल आहे अशा प्रकारचा अभिमान आपल्या साऱ्या पुणेकरांचा आहे.
श्री राहुल बजाज यांच्या हस्ते गेल्या आठवड्यातच त्यांच्या अमृत महोत्सवी दिनाला सर्व मान्यवरांनी शुभेच्छा पोहोचवल्या होत्याच, पण आपण पुणेकरांच्या वतीनं, पुणे फेस्टिवलच्या वतीनं हा योग अतिशय योग्य समजून त्यांना या रंगमंचावरून सन्मानित करतोय. या संपूर्ण कार्यक्रमाचं तुम्हाला चित्रण बघायला मिळणार आहे पुढच्या.
जे सार्वभौमत्व आहे हे टिकून राहावं याच्याकरता सातत्यानं प्रयत्न करणारा आमचा मित्र आहे. आज आपण सगळे या कार्यक्रमाकरता उपस्थित राहिलो आणि आपल्या नवीन पिढीमधल्या सगळ्या कलाकारांना देखील इथं उपस्थित राहता आलं.
काश्मीर की कलीचं इथं उदाहरण त्यांनी सांगितलं की ती वेळ होती, आम्ही ह्या काश्मीर क्या कलीला थिएटरमध्ये जाऊन 15-15 वेळेस त्या थिएटरमध्ये बघत होतो. आणि आज त्या काश्मीरची कली जिथून खुललेली आहे त्या प्रांतामध्ये जो दहशतवाद सुरू आहे तो आपण सगळ्यांनी या कामी देशाला सहयोग दिला पाहिजे. ज्या लोकमान्य टिळकांनी आम्हाला स्वातंत्र्य मिळवून दिलं ते स्वातंत्र्य टिकवण्याचं काम या निमित्तानं आपण सगळे करूया. कलमाडींना मी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. माझ्या 75व्याचा.